थांबवली. थांबवली. हा? हे पुढे पहा ना काय आहे? काय हायवे लागला, हायवे भारीतला. गाडी नाही जाणार अजिबात. 7-8 लाखाची गाडीचं नुकसान होईल माझ्या. ए चल रे, घे पिशव्या, चल.
हा हा.
घ्या तुमच्या खायच्या पिशव्या.
पिशव्या का?
हा, खायचं काही आता सासरवाडीला म्हणल्यावर खायला प्यायला तर घेतो ना माणूस.
आम्ही काय झालं गडबडीत आलो.
ए ते केळं घे आणि ते आंबे पण घे, सफरचंद पण घे. गाडीत काही ठेवू नको. कसं आहे, सासरवाडीला जायचं म्हणल्यावर माणूस काही काय ना, आता ते म्हातारे माणसं आहे, आपण काही नाही म्हणजे घेतलं पाहिजे खायला जास्त कमी.
माझं काय झालं माहिती का? माझं काय झालं माहिती का नेमकं?
तुम्ही घ्या ना ते गाडीतलं, घ्या ना तुमचं आणलेलं.
मी तेच सांगतो, आपली गाडी असली म्हणजे माणूस टपक्यान कुठं उतरून घेता येतं.
हा
आम्ही काय झालं म्हणलं आता लय दिवस झालं बसनी गेलो नाही.
हा, एक्सप्रेसने आले बा डायरेक्ट.
बसनी आलो ना, बसनी डायरेक्ट इथं उतरवलं तिने.
हा, थांबली नाही का स्टँडवर? कुठं काट्यात
तुम्ही घेतलं तिथं.
तिथं उतरवलं का? आणि तिथं का बस स्टॉप झालं?
हा, मग आता थांबलो होतो येऊन तिथं.
अहो तिथं कुणी आडवा गेला तरी थांबत नाही बस तिथं, तुम्हाला तुमच्यासाठी थांबली का?
सांग ना तू तिथं उतरलो म्हणून.
आता मी काय सांगू?
चला चला, असू दे असू दे, चला.
ते
तुमचं चालत
हा, काय अडचण नाही.
केळ केळ पडलं केळ.
आम्ही घेतलेलं आहे खायला, खाली पडलेलं.
हा खाली पडलं होतं ना.
हा हा, खाता काय? खा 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 खा. कसं आहे, आपण खाऊ खाऊ कटाळा आलोय.
आयो रे मा.
आता ज्याला भेटत नाही त्याला असंच करते.
नाही नाही, अहो ते वाया जाण्यापेक्षा.
हा, उन्हाने लय डोळ्याला त्रास होतोय आता, ऊन सहन नाही होत. ते कसं आहे, उन्हात जायची सवयच नाही राहिली हो. साडू
हा दिवसभर ढेकळात राहता ना. आम्ही आता रानात.
ढेकळात म्हणजे मग माणसं राहतात कामाला, मी बंगल्यात राहतो एसी मध्ये, त्याच्यामुळे तर सवय नाही ना.
आता ते रानात जायचं सोडून दिलं त्यांनी.
हा
ते त्याला किती जमाना झाला.
मग
अयो मी म्हणलं आपले पहिल्यासारखं.
नाही नाही, आता कोण करतय ते. साखळी काय झाली गळ्यातली सोन्याची?
ती घरी काढून ठेवली, घरी काढून ठेवले.
नाही, आपण मागच्या वेळेस आलतो त्यावेळेस होती होती.
कांडळली कांडळली दाजी,
तुमचं नेकलेस कुठे गेलं?
ते बी कांडळलं.
अरे देवा.
ते थोडं पाणी खराब आहे ना, आंघोळीच्या टायमाला ते तुटू राहिले, त्याच्यामुळं घरात काढून ठेवतो आम्ही मग.
हा, घरात ठेवीता होय?
हा हा
आणि कसं बस एसटीने यायचं होतं ना,
अंगठ्या चार होत्या त्या.
लय बारीक लक्ष आहे तुमचं.
काढून ठेवल्या.
असं असं नाही नाही, मागच्या वेळेस तुम्ही दाखीत होते पुढे पुढे हात करून, म्हणून मला आता हात खिशात कस काय घालू राहिले बा?
अहो एसटीने यायचं होतं, नको गं अडचण रस्त्यात दोघांचे.
हा, चोरी मारीच ना.
हा चोरी मारीच त्याच्यामुळं
हा नाही, खरंय तुमचं. बुट नाही पायात, काही नाही.
ऊन आणि गरमत ते पायाला लई, मग मोकळं ढाकळ चपला बरं राहतं.
असं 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 असं. हा, नाही खरंय खरंय.
अगं बाय बाय, पुरी देऊन आली. अगं बाई, बरं आहे का?
हा हा, बरे खुशाल तुमचं.
हा बरं बरी का काका तू?
बरे बरे बरे.
चल बाई. अगं बाई, लेकरं आले ग ऊन आता. या पुरीच्या डोक्यात घालायचं ना काय तुम्ही?
आणि घातलं होतं.
नाही नाही, तिला कसं ऊन लागन हो, ती आपल्या फोर व्हीलर मध्ये आणलंय त्यांना.
हा हा, गाडीत आणलं मोठ्या.
हा, नाही तर
हा
गाडी कुठे लावली?
त्यांची ते असे गाड्या बदलीत बदलीत चालले, किती ऊन लागलं असतं बाळाला.
बदलीत बदलीत नाही, डायरेक्ट गाडी होती, पण मग ही म्हणी बा ताईन ते.
नाही पण आता तिथून का व्हायना तुम्हाला यावं लागलं असतं बस स्टॉप पासून, किती ऊन लागलं असतं लेकराला.
हा हा तेवढं यावं लागलं असतं बरं का. हम्म.
तुमचं जाऊ द्या हो.
पण गाडी कुठे लावली मोठी?
आपली गाडी ते तिथं लावली, तिथं नेमकं आहे ना चिखल झालेला होता लय.
यायची गाडी
यांना कशाची गाडी?
गाडी
एसटी ना आले ताई.
अहो ते गाडीने आलते ते काळी पिवळी एसटी.
नाही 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 नाही, आपली गाडी ना ती सर्व्हिसिंग वाला गेला ना, सर्व्हिसिंगला घेऊन त्याच्यामुळे मग आम्ही काय आलं, लय दिवस झाले एसटीचा प्रवासच नाही, म्हणे एसटीने जाऊ. म्हणलं चला मग एसटीने.
सर्व्हिसिंगला किती दिवस लागते हो?
हो पण मोटरसायकल आणायची ना मग अक्का.
अगं पेट
ए पेट्रोल नाही तिला म्हणलं, पेट्रोलचं काही नाही बा साडू.
हा पेट्रोल पेट्रोल नाही. चला या या या, कळलं ते आम्हाला, कळतंय सगळं.
या सावलीला.
आम्ही काय उन्हाने ढवळे झालो का? हे दे ना पिशवी दे ना.
हे का दिली नाही का?
हा बघा त्याच्यात आहे ना सफरचंद आहेत, भुईमुगाच्या शेंगा आहेत आणि आंबे पण आहेत.
अगं बाई आंबे बी आणले का?
हा केशर आहे, केशर
अगं बाई मला लय आंबे आवडते. बरं झालं तुमच्या ध्यानात राहिलं का पाहुणे?
आणि केळी पण आहेत. हा
धर बाई केळ खाय धर.
तुला म्हणलं होतं काहीतरी थांबून रस्त्यात घेत, तुझं लय गडबड.
नाही बाई पाहुण्याला लय काळजी बाई बाई आली.
हा
आता कसं आहे, म्हातारे माणसं आहे, माणूस कधीच्या मध्ये येतं, खायला नको का मग?
पण प्यायच्या पाण्याचेच लय हाल आहेत.
हा ना.
आणि इतर वेळेस नाही होत, पण या वाऱ्या वादळाने लाईट जाते ना, ती बोर बंद पडा, तो लाईटच नाही 2 दिवस बसून.
का हो सासूबाई, तुम्हाला आठवतं का मागच्या वेळेस आलतो आम्ही साडू साडू, त्यावेळेस तुम्ही मला पाण्याला पाठवलं होतं, 2 ड्रम भरून आणले होते मी.
काय? हो बाई
हा
पण नाही नाही म्हणलो अजिबात.
खरंच खरंच पाहुणा कधीच नाही नाही म्हणले.
हा.
मग तुम्हाला काय वाटतंय पाहुणा नाही म्हणते का?
नाही नाही.
हे नाही नाही म्हणणार, हे रपा रपा 2-4 ड्रम आणून वतते, सारे हांडे भांडे भरते वापरायला सुद्धा, त्या मशीनला पाणी प्यायला सुद्धा पाणी आणून वतते ते.
चालले का? चालले?
नाही
हा
नाही म्हणणारच नाही ते.
आपण गेलो होतो संग मग पाण्याला.
कुठं? नाही नाही, आता आहे ना मला आहे का काय झालंय, बऱ्याच दिवसापासून असं उन्हात जात नाही ना, त्याच्यामुळे जास्त तकलीफ होऊ राहिली आता.
हा
बरं बसतो मी जरा.
पाहुणा भूक लागली असली तर आंबा खालता वर.
हो नाही अजिबात नाही. तर आंबा कधी खाऊ तिला विचारा ना, कधी खातोय का?
इकडे आम्ही खातो ना.
आमरस होईल ना. हा हे आंबे आताच फोडल्यावर कसं व्हायचं?
द्या ना सासूबाई, द्या एखादा त्यांना, मागत येत. हात केलता त्यांनी, हो हात केलता, मग द्या ना.
काय काय आंबा का?
हा
नाही नाही त्यांना कायची भूक.
नाही हो, त्यांनी आता हात केलता असं पुढे द्या म्हणून.
नाही नाही सकाळी थोडं गडबडीत आलो ना आम्ही, उपाशी आलो होतो ना, भूक काय यायची म्हणजे मग कवर दम धरायचा माणसाने आता.
हा मग खा खा ना, खा ना. हो द्या ना सासूबाई द्या. अहो खायची वस्तू खायसाठी आणली, खा खा खा, केळ खा.
केळं खातावर केळं खा. घे ना, घ्या ना पाहुणे हो.
नको आहे मला.
हो नाही अजिबात नाही, आपण तर खातच नाही हो.
नसन खातो घ्या इकडं.
खाऊन खाऊन कटाळा आलाय.
आता काय ना, आता काय जरा जरा
घ्या ना घ्या, द्या हो त्याला भूक लागली ती सासूबाई, द्या ना दोन द्या ना, खाऊ द्या.
दे.
अहो 2 डझन आहेत ते, कमी नाहीत. अहो घ्या घ्या घ्या.
ते नाही घेतलंय
बस बस आता तू तुझ्या आईवानीची.
मी माझ्या गाणी म्हणजे
हा मग पहिलं आपलं बरं होतं, जरशी बरं बरं होतं तर ते आपल्या बरोबर पुढं पुढं करायचे. हा फार लोटांगण घ्यायची बारी ना. आता पाहिलं का आपल्याला इचिरी ना, पाणी आणा आणि हे आणा ते आणा, मोठे जावं लहान जावं कशी पुढं पुढं करू राहिले पाहिलं का आता?
तुम्ही त्यांची मस्त मजा पाहिली तवा, आता त्यांना पाहू द्या जरा तुमची मजा. काय कारातून उठले आणि करू राहिले तुम्ही, खाल्लं का नाही कधी पाहिलं का नाही असं करू राहिले.
अगं भूक लागली मरणाची, तशी दिलं दामटून तू उपाशी तापाशी.
भूक लाग. हा मग तुम्हाला वाटण म्हणले होते 10 रुपयाची भाजी घ्या म्हणून, मी बी खाल्ले असते दोन चार.
आईला इनो पुढे घ्यायला लागत होते रे. जिरा ना ते आपण सकाळी ते इडली डोसा ते बर्फी ते असं जिरा ना, जिरा ना, हा ना.
हा ना.
हा
तुम्ही नाश्त्याला इडली डोसे खाऊन आले का?
हा मग आता येता का मग पाणी घेऊन? या या, हा या या या.
जावंच लागन, जावंच लागन का
आता त्या म्हणतात असं
पाणी नाही पाहुणे प्यायला नाही गा, मशीनला पाणी नाही.
हा ना.
ते तुमचे मामा कवर वाहते एकटे.
म्हशी म्हशी आता मग किती आहे ना.
आता? पाण्याची काय करायचं, आमरसच करायचं, पाण्याची काय करायचं?
मग प्यायला पाणी नाही लागायचं का? जा टपक्यान
हंडा कुठे?
ते तिकडे ड्रम ठेवले पाण्याच्या टाकीकडे.
काय झालं?
काय वा?
काय झालं?
बाबा, बाबा, पायला सगळा वाटत.
लटाकला?
हा, लय खालीवर जागा आहे.
उडी कशाला मारली हो?
उडी नाही तिथं, ते हे दगड होता, म्हणलं इकडं पाय टाकावा, पायच मुडापला आता.
अरे देवा.
पाय मोडत तिला माझ्या आईला मोडता येतो पाय.
हा ना, मुरगाळा ना.
मोडता
हा मग
अगं मोडायचा नाही, चोळायचा आहे.
जोडायचा, चोळायचा आणि जोडायचा.
हा हा हा
हा सासूबाईला जमत जमत.
हा, मला जमत.
हा सासूबाई दवाखान्यात नीट नाही होत लवकर.
नाही अहो, तो आहे ना मुरगाळा नाही, सटकतो माझा पाय, बसून जातो 5-10 मिनिटामध्ये.
5-10 मिनिटात नाही बसणार, बसून घ्यावा लागेल त्यो.
पाय
धरा सासूबाई, सासूबाई धरा.
अहो तू कुठं धरून राहिली? अहो पाहुणे बसून नाही लगेच.
ऐका अहो हे अवघड होतंय, पाय पुन्हा चालता नाही तुम्हाला आयुष्यभर.
अहो लगेच बसून जातो. अहो नाही, 5-10 मिनिटाचा खेळ आहे तो.
सासूबाई द्या पाय, द्या पाय.
पाहुणे तुम्ही सरळ करा आता, खाटकन नीट
हा.
नाही थांबा.
करते.
काय काय झालं?
बरं झालं वाटतं आता.
बरं झालं मग ते तिथं हांडा ठेवेले, बरं झालं त्याच्या.
हा मोकळा झाला, मोकळा आहे काय?
ड्राम आहे तिथं. लगेच बरं झाला का? अरे मग आता पाया द्यायचा राहिला.
लय झटपट क्लिअर झाला.
नाही
किती कुठे माय पाय म्हणजे नुसता वर केला मी पाय, लगेच नीट झाला.
हा ना राव,
तर पाय पडला असता तर किती पटकन नीट झाला असता.
बरं झाला, बरं झाला.
लगेच गुण भेटला असता.
हा
ही पायळू आहे ती, लय लोक येते तिच्याकडून असे मुरगाळे काढायला माहिती का तुम्हाला?
मग तिकडला दुखत का तो पाय दुखत का?
नाही व्यवस्थित व्यवस्थित.
नाही क्लिअर झाले ना आता, पाण्याला चालले ते कस काय क्लिअर झाले ते आता.
हा मग ये मग पटकन पाणी घेऊन पाहुणे.
या पाणी घेऊन मग.
हा
कुठे आहे ड्रम?
ते तिकडे
ते तिथं 2-4 ड्रम आहेत,
दोन चार टाकी भरा फुल.
सगळे नका नेऊ एकटी, 2-2 निवा आपलं. काय काम आहे तरी 2-4 गरके मारायचे दिवसभर.
कुठे आहे ड्रम तरी? काय वैताग झाला बा. कुठून आलो, कुठे ड्रम नेत बस होता, हांडाच घेऊन जाऊ. ते ड्रम 35 किलोमीटरचा, सारा वजन 25 किलो आपलं. इकडूनच आणावं लागेल. जातो बा आता काय करतो.
पाहुणे तुम्ही काय आले इकडं?
आता तुम्हीच बोलवलं ना आमरस खायला.
अहो इकडं काय आले, घरी थांबायचं ना मला येऊस्तावर.
सासूबाईंनी पाण्याला पाठवलं मला.
अहो मी आलो होतो पाणी घेऊन पाहुणे हो, तुम्ही बसायचं घरी.
काय सांगू, मी तिथं बसलो होतो, साडून यांनी दिलं मला पाण्याला काढून. ते म्हणे पाणी आणा म्हणे, तसं स्वयंपाक होणार नाही म्हणे.
अरे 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 पाहुणे हो,
लय अवघड आहे मामा, तिकडं तसंच आणि इकडं असंच झालं. आता काय सांगू तुम्हाला,
मै पण गत तशीच आहे, मग अख्खं आयुष्य पाणी वाता वाताच चाललंय पाहुणे हो.
तुमचं तसं माझं आहे मामा, लय अवघड आहे आता, जाऊ द्या लय अवघड आहे.
काय करता हो? अहो माझं पण लय पाहुणे हो वाईट आहे हो.
एक काम करा आता, तुम्ही एवढा भरून आणा, मी एवढा घेऊन जातो तोवर पुढं.
असं म्हणता का? एकाच भागणार नाही की पाहुणे हो?
झाडू बी आलेले लहान आहे, त्यांना बी घेऊन येतो मग.
लहान जावई आलेले आहे का?
हा चला, लय आनंद झाला तुम्हाला ते म्हणल्यावर.
अहो चला मग परत येईन एकदा. हा चला. अहो तसं नाही पण कधीची नवत येते ते.
चला मग काय.
आता तुमची मस्त तिसरी वेळ यायची, पण त्यांची वर्षातून एकदाच येते ते पाहुणे हो.
हा का, चला.
हा चला मग. अरे
आले बोय.
येऊ का? अगं लयच गोडवानी पडाय का ताईवाले.
हा
अगं बाई तो नेकलेस काय झालं, कांडाळा काय तो बी?
नाही नाही, घरी काढून ठेवलेलं, गरमट आहे ना, घामोळे येतात त्याच्यामुळे काढून ठेवलं.
मग येवगाल मग दागिने झाले बाई कानातलं गळ्यातलं गोडवानी.
हा
अका तो अगं अगं हे काय ग पळ्या नाही धडपत्तन, हे काय गोल गोळा घातलाय खायचा?
अगं बाई नकली ते, तेच काल बाजारातून घेतलं इकडे यायचं म्हणून, नाही तर काही होतं का तरी ठेवलं का जावायने काही.
अगं हे माझ्या अक्काला काहीच नाही राहील बाई.
हा ना.
मग ते बी बाजारच आहे, काय नाही ठेवलं त्या जावयाने.
हे कानातल्या बाजारात आहे का काका? हे अगं पण पाहुण्याचं काम काय नाही गेलं बाई?
अगं ते एका पुरीला नाही, ते ना ती बँकच दब झाली अगं.
हा
तू चांगलं म्हणत होती शेतकरी पाहू शेतकरी पाहू, ताव मलाच लय हाऊस होती.
तेव्हा तुला तिला म्हणतो होते शेतकरी का शेतकरी
हा.
हा
नाही, मला नोकरीवाला लागतो, सर्व्हिसवाला लागतो, मी शेतीत काम नाही करायचे.
मग आता हे असं सारं दबून बसलं.
आता बरं ना बाई, माझ्या योगाचे पहिले लय हाल होते बाई. मग दागिने नाही, डुगिने नाही, साड्या नाही चांगल्या, चप्पल नाही, आणि गाडी तर अजिबात नाही.
कधीच नाही.
इकडे यायचं ठरलं का लेकरं हाताला धरले का चालले पायी पायी.
पायी पायी इथं.
आणि मग अक्का कार गाडी ती यायची बाई.
हा.
बाई अक्का तुम्ही कशात आले ग?
कशाच कशात बाई, यांच्याच गाडीत आलो बाई आम्ही.
कमून रडती बाई, ती काय लोकांची गाडी होती का? गबस
हा.
लोकांची नाही बाई, बहीण आपली आहे, मेवना काय आपला आहे का? त्यांच्या मनात असनच ना का यांनी आपल्याला तवा पै पै आणलं, मला घेतलं नाही.
त्यांचं म्हणलं चांगलं ते बोला ते फटकन फक्त ताई.
हा खरंच तर नवऱ्याचं मन लई साप आहे, आम्हा नवऱ्याचं तसं नाही म्हणूनच असं
हा.
अगं बाई
झालं.
हा मग.
अगं पण दिवस बसून नाही राहत कोणाचे, कोणाचं असं करू नाही. तुझ्या नवऱ्याला लई लहान्या जावायची साडूची उदाल्या करायच्या, तुम्हाला गाडीत नाही साडू आणि तुम्ही पै
हा
हा.
पैत आले का? आणि आता पाय बरं कसे दिवस बदलले.
मग पण तो पाहुणा खरंच तू म्हणती ना तो लहान जावई लई खरंच चांगला आहे.
मग.
चांगलं बाई, एक वेळेस मग बी चुकलं बाई, म्या लय पाहुण्याला हे केलं, तुम्हाला ढेकळा टाकलं तर काही व्हायचं नाही, आमका
हा
हा.
नाही तमका नाही, किती बोलले मी लहान्या पाहुण्याला, पण शेवटी काय ते ढेकळाच उपयोगी आले म्हणायचे.
मग
मग.
हे नोकरीचा काय उपयोग झाला बरं पाहुण्याचा?
नाही नाही.
काय उपयोग झाला ना आता तुम्हालाच काहीतरी सुईला लावून द्या नाही त्यांना.
हा आता काय सोयला लावली त्या पाहुण्याला, धरणं येत रानातलं काम नाही काय, काय करा बाई, मग डोकं बंद पडलं. यांची तर मस्त काम असन, मग कसं काय म्हणावं लहान्या पाहुण्याला का मोठ्या पाहुण्याला नेता का कामाला म्हणून?
हा, ते मस्त नेते पण हे गेलं पाहिजे ना.
आले पाहिजे ना.
हा खिशात नाही आनंद बाजीराव म्हणा असं तर अक्कड तो जावायची.
हा बोल ना. अरे 2 लाख पाठवायचेत ना.
जावाई.
अरे देतो ऑनलाईन पाठवून, नाही तर मग आता सासरवाडीला आलेलं आहे, नाही तर तुला चेक भरून दिला असता लगेच. 5 लागत असले तर 5 देतो, तू कशाला काळजी करतोस? हा राम राम मामा. राम राम.
हा राम राम, एकदम मजेत आहे.
कसं काय, मजेत आहे ना? ए पाठवतो रे तुला, नंतर बोलतो. हा.
काय साडूला काळजी आहे, धर धरा साडू.
अहो काय करता असं? अहो ते जोडीदार आहेत, काय गरज होती थोडी, म्हणलं जाऊ दे आता 2 एक लाखाचं काय एवढं नाही का.
चेक कोणाला द्यायचा ना? अहो ते मोठे बिझनेस वाले थोडेफार शितुडे आमच्या अंगावर उडवा.
हा इथं चिखल नाही ना, चिखल नाही इथं.
अहो अहो यायचे नाही म्हणलं एखादा चेक आमच्या नावाने द्या भरून बा असं.
मग हो? काय काय गरज पडली तुम्हाला?
आता लई अडचण आहे, आता काय काय
अहो
हॉटेलला जायला का?
सांगायचं.
तुमच्याकडे अंगठी आहे, तुमच्याकडे साखळी काय केली ती?
नाही घरी काढून ठेवले ना.
ते जाऊ द्या मामा, आता कशा दुकानावरचे खपले काढता, घ्या द्या उचलून, डामटून दिलं त्यांना नोकरीवरून, धरा.
दमडून दिला.
ए घ्या उचलून, घ्या घ्या.
ऐका, मला तर शक होताच तुमच्यावर पाहुणे हो.
अहो, धरू लागायला आलती ना.
असे उलटे पालटे कुठे नाही केले, तिथे लोचा केला, पण तिकडे पोरीला डोळा मारला आणि दिला तिकडे डामटून यांना.
अरे अरे.